कोणताही गुन्हा नसताना पाळोदी येथील इस्मास पोलिसांमार्फत जीव घेणे बेदम मारहाण पाळोदी येथील एका अडतीस वर्षीय इस्मास कोणताही गुन्हा नसताना पुसत शहर पोलीस स्टेशन येथे संशयित म्हणून आणले व त्यास जीव बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे या घटनेनंतर अक्षरशः त्या इस्मास दवाखान्यात भरती करावे लागले सविस्तर बातमी अशी की काही दिवसांपूर्वी पुसत शहर पोलीस स्टेशन हद्दीतील पाळोदी शेतशिवारातून विहिरीतील मोटार चोरी झाल्याची घटना घडली होती या घटनेमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल झाले होते परंतु संशयित म्हणून दिनांक जून चोवीस रोजी पाळोदी येथील रहिवाशी फकीरा वंजारे वय अडतीस वर्ष यास पुसद शहर पोलीस स्टेशन येथील डीबी पथकातील चार कर्मचाऱ्यांमार्फत शहर पोलीस स्टेशन येथे बळजबरीने आणण्यात आले व त्यास पोलिस स्टेशन येथे डेवी पथकातील शुद्धोधन भगत व प्रफुल्ल इंगोले यांच्या मार्फत जीव घेणी अक्षरशः पडला जेव्हा त्यास जाग आली तेव्हा कोणताही पुरावा न सापडल्यामुळे पोलिसांनी त्यास सोडून दिले पोलिसांच्या मारहाणीचा गंभीर परिणाम फकीरावर झाल्यामुळे त्यास दुसऱ्या दिवशी दवाखान्यात भरती करावे लागले कोणताही पुरावा नसताना संशयित म्हणून आणलेल्या फकीरास अमानुषपणे केलेल्या मारहाणीबाबत पुसद शहर पोलीस स्टेशन डीवायसपी ऑफिस पुसद एस डी ओ ऑफिस पुसद यांना तक्रार अर्ज देण्यात आला आहे व यामध्ये शुद्धोधन भगत व प्रफुल्ल इंगोले यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी संबंधी तक्रार करण्यात आली आहे यापूर्वीही शुद्धोधन भगत यांच्या विरुद्ध विविध तक्रारी करण्यात आली असल्याची पुसत शहरात चर्चा आहे तरी सुद्धा अद्याप पावेतो त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही हे विशेष यात महत्त्वाचे म्हणजे तक्रारदार फकीरा याच्यावर तक्रार मागे घेण्यासाठीही दबाव आणत असल्याचे समजले आहे फकीरा नारायण मंजारे राहणार पाळोदी दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता माझ्या घरी चार पोलीसवाले आले होते त्यांनी मला घरून उचलले पोलीस स्टेशन मध्ये आणले आन आणि बेदम मार मारहाण केली जेव्हा मी विचारलं मला का मारत आहे तेव्हा त्यांनी दोन तीन दिवसाच्या पहिले त्या माझ्या युरियातून मोठं चोरी झाली त्या संशयाखाली मला आणलेलं आहे पोलिसांनी माझ्या पायावर दोघांनी पाय ठेवून बेदम मारहाण केली माझ्या डोक्यात बिळा बेल्टने मारले एवढे मारले की मी बेहुशुद्ध पडलो जेव्हा मला होश आला तेव्हा मला समजत नव्हतं काय करायचं माझ्या भावाला विष्णू जोगदंडे यांचा फोन आला पाच हजार रुपये दे प्रकरण मॅनेज कर परंतु आम्ही पैसे दिले नाही आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस दिवशी पोलीस स्टेशन पोस शेअर ऑफिस एस ओ ऑफिस एस पी ऑफिस यवतमाळ आम्ही तक्रार दाखल केलेली आहे मला मारहाण करणारे रेबी पथकातली शुद्धदान भगत भरपूर इंगोले हे आहे यांनी मला मारहाण केली त्याच्या मारहाणीमुळे मला दवाखाना करावा लागला यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे